मराठी भाषेचा दर्जेसाठीचा संघर्ष अखेर संपला. माझ्या Shivrayanchi मराठी आज खऱ्या अर्थाने समृद्ध झाली आहे. गेले अनेक वर्षांचा लढा यशस्वी झालाय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाच. आता अभिजात भाषा म्हणजे काय? जी भाषा 1500 ते 2000 वर्ष प्राचीन आहे, ज्या भाषेतील साहित्य मौल्यवान वारसा आहे, ज्या भाषेला अस्सल साहित्यांची परंपरा आहे, ती भाषा म्हणजे अभिजात भाषा. माझ्या मराठीचाची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा अजिंके. खरंच आज ज्ञानोबा, तुकोबा आणि शिवबांचा महाराष्ट्र समृद्ध झाला. जय महाराष्ट्र.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.